पोलीस स्टेशन मंगरुळपीर येथे सकाळी माहिती प्राप्त झाली की ग्राम पिंपरी खरबी येथे गौतम वर वय 50 वर्षे याने त्याची पत्नी ज्योती वर वय 45 वर्षे यास अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून मध्यरात्री झोपेतच रॉडने व विळ्याने डोक्यावर मारहाण करून जीवे ठार मारले. त्यानंतर त्यांनी सुद्धा घराचे शेजारीच एका शेडमध्ये जाऊन दोरीने गळफास घेतला. अशा माहितीवरून आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यासह स्टाफसह घटनास्थळी पोहोचून पुढील तपास करून दोन्ही मृतदेहांवर इन्क्वेस्ट पंचनामा करून PM करून त्यानंतर मृतदेह मृताचे मुलाच्या ताब्यात देण्यात आले. सदर प्रकरणात मृतकाचे मुलाचे फिर्यादीवरून मुलाचे वडील गौतम वर याच्या विरुद्ध कलम 103 BNS जुने कलम 302 भादवीप्रमाणे तसेच आरोपी नामे संजय ठोके राहणार लावणा याच्या विरुद्ध कलम 108 BNS जुने कलम 306 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक सुधाकर आडे, पोलीस स्टेशन मंगरुळपीर करीत आहोत.